श्री स्वामी समर्थ. कर्जमुक्तीसाठी चमत्कारी उपाय. या उपायाने करोडोंचे कर्ज फिटेल. कर्ज काढण्याची इच्छा कुणाचीच नसते, मात्र कधी कधी आपली मजबुरी असते आणि आपल्याला कर्ज काढावं लागतं. नंतर परिस्थिती अशी बनत जाते की आपल्याला या कर्जाचे हप्ते सुद्धा वेळेवर फेडता येत नाही. हळूहळू या कर्जाचा डोंगर आपल्यावर निर्माण होतो. या कर्जाच्या ओझ्याखाली अनेक जण दबून जातात आणि काय करावे ते सुचत नाही. श्री स्वामी समर्थांनी कर्जाविषयी सांगितलेल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. आणि माणसाला जीवनामध्ये घरासाठी, गाडीसाठी किंवा एखाद्या कामासाठी कर्ज कधी ना कधी घ्यावे लागते. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण घेतलेले कर्ज हे फिटत नाही, कर्जाचे हप्ते नियमित जात नाही आणि कर्जाचा डोंगर नियमित वाढत जातो. पण ही खूप वाईट वेळ समजली जाते. एकदा माणसाने कर्ज घेतलं तर त्या माणसाचे संपूर्ण आयुष्य वाईट परिस्थितीत जाते, समस्येत, संकटात जाते. त्यासोबतच त्याच्या परिवाराला सगळं सहन करावं लागतं. कर्ज घेणारा माणूस कमावतो कमी आणि फेडतो जास्त अशी परिस्थिती होते. म्हणून कर्ज असेल तर हा तोडगा करा, याने कर्ज लवकर मुक्त होईल आणि तुम्ही या संकटातून बाहेर पडाल. कर्ज नसेल तर तरी हा तोडगा करा, पुढे कधीही कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. आणि त्याचबरोबर खूप चमत्कारी, शक्तिशाली हा उपाय आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये कर्जाविषयी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर तुमच्यावरही जास्त कर्ज झालेले असेल तर हे कर्ज दूर होण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी त्यामधीलच एक अत्यंत प्रभावी असा उपाय आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. हा उपाय करत असताना आपल्याला यामध्ये प्रमुख दोन काम या उपायांमध्ये करायचे आहेत. तर कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी ज्या आपल्याला या उपायांमध्ये करायच्या आहे, याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर तुमच्यावर खूप कर्ज झालेले असेल किंवा खूप दिवसापासून झालेले कर्ज कमी होत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. परंतु हा उपाय करत असताना आपल्याला मेहनत सुद्धा करावी लागणार आहे. म्हणजेच आपण नुसता हा उपाय करून शांत बसून चालणार नाही, तर आपण जी काही मेहनत किंवा काम करत आहोत ते करत करत आपण या आपल्या वास्तुशास्त्राची आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राची मदत घेऊन त्यामध्ये सांगितलेले उपाय नक्कीच केले पाहिजे. तर हा उपाय करत असताना सर्वात आधी पहिले काम जे तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे रात्री 12 ते 3 या दरम्यान आपल्याला आपल्या देवघरांसमोर बसायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचे वाचन 21 वेळा करायचे आहेत. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला गुगलवर अगदी सहजरित्या उपलब्ध होईल. तेथून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तो एका कागदावर लिहून घ्या आणि त्याचा जप आपल्याला रात्रीच्या वेळी करायचा आहे. आणि जर तुम्हाला इतक्या रात्री जप करणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही संध्याकाळच्या वेळी जेव्हा देवपूजा करत असता त्यावेळी केला तरी चालेल. परंतु या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला या उपायांमध्ये करायची आहे ती म्हणजे कर्जमुक्ती यंत्राची स्थापना आपल्या देवघरामध्ये आपल्याला करायची आहे. म्हणजे ज्यावेळी आपण यावर सांगितलेल्या मंत्राचा जप करणार आहोत त्यावेळी त्या कर्जमुक्ती यंत्राची आपल्याला पूजा करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या मंत्राचा जप करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने हे कर्जमुक्ती यंत्र तुम्हाला ऑनलाईन अगदी सहजरित्या उपलब्ध होईल. आणि जर झाले नाही तर गुगलवर तुम्ही सर्च करून त्याची प्रतिमा एका कागदावर काढून त्याचे पूजन सुद्धा आपल्या देवघरांमध्ये करू शकता. अशा सोप्या पद्धतीने या दोन गोष्टी आपल्याला या उपायांमध्ये करायच्या आहे. यामुळे तुमचे जे काही कर्ज आहे ते लवकरात लवकर दूर होण्यास नक्की मदत होईल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.